गुरुवार पेठेत शहर उत्तरचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांचे क्रेनने हार घालून जंगी स्वागत करण्यात आले. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ भाजपचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ रविवारी सायंकाळी प्रभाग क्रमांक आठ मध्ये भव्य पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेचे ठिकठिकाणी नागरिकांकडून स्वागत करण्यात आले. ही पदयात्रा गुरुवार पेठेत आल्यानंतर विजयकुमार देशमुख यांच्यावर पुष्पवृष्टी व फटाक्याच्या आतषबाजीने भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी भागातील नागरिकांनी हार, पुष्पगुच्छ, बुके देऊन व महिला भगिनींनी त्यांचे औक्षण करून स्वागत केले. सदर प्रसंगी शंकरलिंग गणपतीची आरती त्यांच्या हस्ते व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी गुरुवारपेठेत प्रवीण दुर्गो पाटील मित्र परिवार व शंकरलिंग परिवाराच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देत या पदयात्रेचे पारंपरिक वाद्य हलगी व भव्य क्रेनच्या सहाय्याने मोठा हार घालून जंगी सत्कार करण्यात आले. विजय कुमार देशमुख मालक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, सोलापूर का नेता कैसा हो, देशमुख मालक जैसा हो, अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. सदर या स्वागतासाठी गुरुवारपेठसह आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रसंगी शंकरलिंग परिवारातील सर्व ट्रस्टी, महिला भगिनी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज ही शेवटची प्रभाग यात्रा होती. मल्लिकार्जुन मंदिर ते अनेक भागातून ही पदयात्रा शंकरलिंग मंदिर येथे शंकरलिंग गणपतीची आरती करून शेवट सांगता करण्यात आली. ही प्रचाराची पदयात्रा नसून ही जणू विजयी यात्राच आहे, अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते प्रवीण दुर्गो पाटील यावेळी बोलताना म्हणाले.